इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय बुद्धिमत्ता चाचणी भाषा ज्ञान या घटकातील आकलन या उपघटकावरील आज काही सराव प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा, राजा राम मोहन राय या शब्दाच्या मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडील दुसरे अक्षर कोणते? तर आपल्याला शब्द दिलेला आहे पहा, राजा राम मोहन. तर ह्याच्यामधलं मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडील दुसरे शब्द म्हणले. मग आता मध्यभागी कोणता येते पहा, इकडं मोहन सोडलं, इकडं राजा रा, मध्यभागी म येते. मग ह्याच्या डावीकडील दुसरे अक्षर, पहिलं रा दुसरं जा, म्हणताना पर्याय क्रमांक दोन येणार. प्रिस्क्रिप्शन या शब्दातील अक्षरापासून पर्यायातील खालीलपैकी कोणता शब्द तयार होत नाही? पिन, पॉट, सेट आणि पॉन्ड. तर या ठिकाणी पहा, हा जो दिलेला शब्द आहे याच्यामध्ये डी नाही, म्हणजे याच्यापासून कोणता शब्द तयार होणार नाही? पॉन्ड. कम्प्युटर लॉग ऑन करून मी इंटरनेटवरील एक वेबसाईट उघडली. वरील वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी मराठी शब्द ओळखा. तर या ठिकाणी वेबसाईटला अधोरेखित केलेलं आहे, अंडरलाईन केलेलं. तर याला मराठीमध्ये काय म्हणतात सांगा? संकेतस्थळ, पर्याय क्रमांक एक. सल्ला मसलत या शब्दातील अक्षरापासून पुढीलपैकी कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही? सम, तलम, सलाम आणि सल्ला. तर या ठिकाणी पहा, सल्ला मसलत ह्याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला ल ला काना कुठं दिसत नाही पहा, म्हणजे सलाम हा शब्द यापासून तयार होणार नाही. वा मा रा भा अर्थ य न या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल? आपण जर या अक्षरांना क्रमाने लावलं व्यवस्थित तर आपला शब्द कोणता तयार होणार आहे? भावार्थ रामायण तयार होणार आहे. मग मध्यभागी कोणता अक्षर येईल बघा, तर या ठिकाणी पहा, मध्यभागी इकडचे तीन सोडले, इकडं मध्यभागी कोणता येणार? रा येणार, पर्याय क्रमांक तीन. पु ल देशपांडे लिखित झेंडूची फुले हा विडंबनपर कविता संग्रह सुप्रसिद्ध आहे. या वाक्यात पु ल देशपांडे या नावाऐवजी कोणते नाव पाहिजे म्हणलंय, तर कोणतं नाव पाहिजे सांगा? कुसुमाग्रज. एंटरटेनमेंट या शब्दापासून पुढीलपैकी कोणता शब्द तयार होत नाही? मेंट, एंटर, मेन आणि मोर. तर या ठिकाणी आपल्या दिलेल्या शब्दामध्ये यम आहे पण परंतु ओ नाही, त्यामुळं मोर हा शब्द तयार होणार नाही. ल व प ज व्य स्थान या सर्व अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास त्या शब्दात मधोमध येणारे अक्षर कोणते? आपण जर ही अक्षर क्रमाने व्यवस्थित लावली तर आपला शब्द तयार होतो जलव्यवस्थापन. तर मधोमध येणारे अक्षर कोणते म्हणले पहा, इकडं तीन सोडले, इकडं तीन सोडले, तर मध्यभागामध्ये काय येते सांगा? व येते, पर्याय क्रमांक दोन. समाजसेवक या शब्दातील अक्षरापासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होणार नाही? कस, नमाज, सेवक आणि समाज. तर या ठिकाणी समाजसेवक या शब्दामध्ये न हा अक्षर आलेलं नाही, म्हणजे नमाज हा शब्द तयार होणार नाही.